भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी 98व्या आत्मर्पण दिनानिमित्त सावरकर जन्मभूमी स्मारकात चारुदत्त दीक्षित यांचा बागेश्री निमित्त सागरा प्राण तळमळला हा कार्यक्रम सकाळी 8 वाजता आयोजित केल्याची माहिती सावरकर समितीच्या वतीने मनोज कुवर, मृत्युंजय कापसे, भूषण कापसे यांनी दिली. सावरकरांनी रचलेली देशभक्तीपर गाणी, अभंग, पोवाडा, नात्यापद, आरती आदी वैविध्यपूर्ण गाणी गायक राजेंद्र सराफ, गायिका आदिती कट्टी, सौ इनामदार, माधुरी गडाख, दीपक दीक्षित या कार्यक्रमात सादर करणार आहेत. संगीत संयोजन समिती चारुदत्त दीक्षित, श्रेया गायकवाड, ओमकार इनामदार यांची आहे. या कार्यक्रमासाठी विश्व हिंदू परिषदेचे एकनाथ थेटे सर, प्रताप गायकवाड, विलास कुलकर्णी, खंडेराव खैरनार तसेच पुरातत्व विभागाचे अधिकारी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. तरी भगूर येथील सर्व विद्यार्थी वर्ग, नागरिक व सावरकर प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन चारुदत्त दीक्षित, मनोज कुवर, मृत्युंजय कापसे, भूषण कापसे, ऋतिकेश गायकवाड, विधिज्ञ शिल्पा हिवाळे यांनी केलंय. तसेच भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाच्या वतीने सावरकरांच्या 98व्या आत्मर्पण दिनानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर जनकल्याण रक्तपेढी यांच्या सहकार्याने स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक जवळ आयोजित करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त सावरकर प्रेमींनी या शिबिरात सहभागी व्हावे असे आवाहन समूहाचे मनोज कुवर, प्रशांत लोया, योगेश बुरके, दीपक गायकवाड, मंगेश मरकड, आकाश नेहरे, खंडू रामगडे, संभाजी देशमुख आदींनी केलं आहे.